शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ सर्वांसाठी महत्त्वपूर्ण आहे. देशातील तमाम बांधवांना अलर्ट. घराबाहेर पडणाऱ्यांसाठी आरोग्य विभागाने जारी केल्या विशेष सूचना. या गोष्टी करा. उन्हाळ्यात भरपूर पाणी प्यावे. तुम्हाला तहान लागली नसेल तरी देखील वारंवार पाणी प्यावे. वाढत्या उष्णतेमुळे प्रवास करताना पिण्याचे पाणी नेहमी सोबत ठेवावे. नागरिकांनो, घराबाहेर पडल्यावर ओ आर एस, लिंबू पाणी, ताक, लस्सी आणि फळांचा ज्यूस प्यावे. उन्हाळ्यात शक्यतो हलक्या रंगाचे कपडे घाला. उन्हाळ्यात घराबाहेर पडताना छत्री, टोपीचा वापर करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यात हवेशीर आणि थंड ठिकाणी जास्त वेळ घालावा. तुमचे घराबाहेर काम असेल तर ऊन कमी झाल्यावर करावे. या गोष्टी करू नका. उन्हाळ्यात दुपारी बारा ते तीन या वेळेत बाहेर पडणे टाळावे. दुपारच्या वेळी बाहेर पडल्यावर जाड वस्तू उचलू नका. अनवाणी पायांनी बाहेर पडू नका. अतिउष्ण वेळेत स्वयंपाक करणे शक्यतो टाळावा. घराभोवती हवा येण्यासाठी दरवाजे आणि खिडक्या उघड्या ठेवाव्यात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यात अल्कोहोल, चहा, कॉफी आणि कार्बोनेटेड सॉफ्ट ड्रिंक्स पिणे टाळावे. शिळे अन्न खाणे टाळावे. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.